आठवीचा सराव संच पाच पॉईंट दोन, पाच पॉईंट एक हा आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. आता आपण बघणार आहोत पाच पॉईंट दोन. प्रश्न पहिला, विस्तार करा. पहिला प्रश्न आहे कंस के अधिक चार कंसाचा घन. हे आहे आपलं सूत्र, एचा घन अधिक तीन एचा वर्ग अधिक बी अधिक तीन ए बी बीचा वर्ग अधिक बीचा घन. आता एची किंमत म्हणजे के आणि बीची किंमत म्हणजे चार. आता केचा घन अधिक तीन केचा वर्ग गुणिले चार अधिक तीन गुणिले के गुणिले बीचा वर्ग म्हणजे चाराचा वर्ग अधिक बीचा चार बीचा घन म्हणजे चाराचा घन. आता के आपण जसा तसंच खाली घेणार आहोत, केचा घन अधिक तीन चौक बारा, तीन चौक बारा केचा अठ्ठेचाळीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस के अधिक चाराचा घन, चाराचा घन. आता आपण ह्या संख्येला तीन वेळेस गुणायचं म्हणजे त्याचा वर्ग, त्याचा घन निघतो. चाराचा घन चौसष्ट बरोबर केचा घन अधिक बारा केचा वर्ग अधिक अठ्ठेचाळीस के अधिक चौसष्ट. अशा सोप्या पद्धतीमध्ये आपण हे उत्तर काढून घेतलेलं आहे. सोप्या पद्धतीमध्ये, एकदम सोपी पद्धत आहे. आपण सूत्रात टाकल्यानंतर आपल्याला त्याचे वर्ग काढायचे, त्याला कंसातून बाहेर घ्यायचं आणि मग त्याचा वर्ग काढल्यानंतर उत्तर आपण खाली जसं तसंच लिहित असतो. आता आपण क्वेश्चन दुसरा बघणार आहोत. आपण दुसरा घेतो आहे सात एक्स अधिक आठ वायचा घन कंस पूर्ण. आता जसंच आपण परत सूत्रात टाकणार आहोत, एचा घन अधिक तीन एचा वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग अधिक बीचा घन. एचा व्हॅल्यू काय येईल? सात येईल, बीची आठ वाय येईल. मग ए सात एक्सचा घन अधिक तीन सात एक्सचा वर्ग गुणिले आठ वाय अधिक तीन आठ वायचा घन अधिक तीन गुणिले सात एक्स बी आठ वाय गुणिले आठ वायचा वर्ग अधिक आठ वायचा घन. आता यांचे काय करणार आहोत आपण? वर्ग काढून घेणार आहोत. आता साताचा वर्ग, साताचा इथे घन आहे, मग साताचा घन किती येईल? तीनशे त्रेचाळीस. किती येईल? तीनशे त्रेचाळीस, तीनशे त्रेचाळीस एक्स, तीनशे त्रेचाळीस एक्स अधिक साताचा वर्ग काय येईल मग? एकोणपन्नास. तीन गुणिले तीन गुणिले एकोणपन्नास एक्स, एकोणपन्नास एक्स. आता आठाच एकोणपन्नास एक्स, आठ आपण जसाच तसा आठ वाय अधिक तीन इथे जसंच तसं आपण लिहून घेणार आहोत, कारण आपल्याला आधी वर्ग काढून घ्यायचे आहेत. आठ वाय अधिक तीन अधिक सात एक्स, सात एक्स, सात एक्स कंसातून आपण बाहेर घेतले. आठाचा वर्ग काढला चौसष्ट वाय अधिक आठाचा वा घन पाचशे बारा वाय घन. आता तीनशे त्रेचाळीस एक्सचा घन. आता आपण ह्या तिघांचा गुणाकार एकोणपन्नास गुणिले तीन गुणिले आठ, एकोणपन्नास गुणिले तीन गुणिले आठ, तीन गुण अधिक गुणिले सात गुणिले सहा वाय, अशा प्रकारे आपण त्यांचा गुणाकार करून घेणार आहोत. अधिक ह्या तिघांचा गुणाकार अकराशे शहात्तर एक्स वाय एक्सचा वर्ग. आता तीन अधिक सात एक्स गुणिले सहा वाय ह्या तिघांचा गुणाकार करणार आहोत आपण. तेराशे चौवेचाळीस एक्स वाय अधिक पाचशे बारा आपण काढलेलं उत्तर जसं तसंच खाली घेणार आहोत, बरोबर. तीनशे त्रेचाळीस एक्सचा घन अधिक अकराशे शहात्तर एक्सचा वर्ग वाय अधिक तेरा तेराशे चौवेचाळीस एक्स वाय अधिक पाचशे बारा वायचा घन. अशा प्रकारे आपलं दुसऱ्याचंही उत्तर सोप्या पद्धतीमध्ये आपण काढलेलं आहे. आता आपण बघणार आहोत तिसरं उदाहरण. तिसरं उदाहरण सात अधिक यम यम कंसाचा घन. आता परत आपण सूत्रात टाकून घेणार आहोत. एचा घन अधिक तीन एचा वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग अधिक बीचा घन. आता एची व्हॅल्यू काय येईल? सात येईल. मग साताचा घन अधिक तीन गुणिले साताचा वर्ग गुणिले यम अधिक तीन गुणिले सात गुणिले यमचा वर्ग अधिक यमचा घन. साताचा वर्ग काय, घन काय येतो? तीनशे त्रेचाळीस. काय येतो? तीनशे त्रेचाळीस. इथे तीनाचा वर्ग, साताचा वर्ग काय येतो? एकोणपन्नास. तीन गुणिले एकोणपन्नास यम.
तिन्ही साती एकवीस यमचा वर्ग अधिक यमचा घन, जसंच तसं लिहिलं. आता आपण ह्या दोघांचा गुणाकार करणार आहोत. तीनशे त्रेचाळीस अधिक तीन गुणिले एकोणपन्नास म्हणजे एकशे सत्तेचाळीस, एकशे सत्तेचाळीस यम अधिक एकवीस यमचा वर्ग अधिक यमचा घन. अशा प्रकारे मध्ये आपलं तिसऱ्याचंही उत्तर सोप्या पद्धतीमध्ये आपण काढलेलं आहे. आता आपण बघत आहे चौथं उदाहरण, चौथं कंस बावन्न कंस पूर्ण कंसाचा घन. आता आपलं आहे इथे सूत्र. पहिले आपण काय करून घेणार आहोत, पन्नास अधिक दोन अशा पद्धतीमध्ये आपण याची फोड करून घेणार आहोत आपल्याला सोप्या पद्धतीमध्ये. मग आता एचा घन म्हणजे पन्नास आणि बी म्हणजे दोन. आता आपण असंच सूत्रात टाकून घेणार आहोत. ए म्हणजे पन्नास, पन्नासचा घन अधिक तीन पन्नासचा वर्ग गुणिले दोन अधिक तीन पन्नास गुणिले दोनचा घन दोनचा वर्ग अधिक दोनचा घन. अशा प्रकारे आपण हे सूत्र टाकून घेतलेलं आहे. आता पन्नासचा घन काय येतो सांगा बरं, पन्नासचा घन काय येतो? पन्नासचा वर्ग काढायचा, पन्नासचा घन, पन्नासचा वर्ग, पन्नासचा वर्ग काय येईल पंचवीसशे गुणिले दोन अधिक तीन गुणिले पन्नास. दोनाचा वर्ग काय येतो चार आणि दोनाचा घन दोनाचा वर्ग काय येतो चार आणि दोनाचा घन काय येतो सहा, सॉरी आठ. दोनाचा घन काय येईल आठ. मग आता आपण यांचं काय करणार आहोत, ह्या तिघांचा गुणाकार करणार आहोत आणि ह्या तिघांचा गुणाकार करणार आहोत. आता ह्या तिघांचा गुणाकार करणार आहोत. आठ. अशा प्रकारे मध्ये आपलं चौथ्याचंही उत्तर निघालेलं आहे. सोप्या पद्धतीमध्ये आपण सॉल्व्ह केलं आहे. अशा प्रकारे आपलं चौथ्याचं उत्तर हे निघालेलं आहे. पहिले आपण पन्नास अधिक दोन करून घेतले. पन्नास अधिक दोन किती होता, बावन्न होतात. मग त्याची आपण काय करायची, फोड करायची, म्हणजे आपल्याला सोपं निघतं. म्हणजे पन्नासचा, मग यांची काय करायची आता बेरीज करायची. ह्या तिघांची काय करायची, ह्या चौघांची काय करायची, बेरीज करायची. ह्या चौघांची बेरीज केली की आपलं काय निघेल, उत्तर निघेल. म्हणजेच उत्तर म्हणजे काय निघेल, पन बावनचा घन निघेल. काय निघेल, बावनचा घन.
हा आहे आपला बावन्नचा घन. इथे बरोबरचं चिन्ह करून बरोबर लिहून आपण बावन्नचा घन काढलेला आहे. आता आपला बावन्नचा घन काय निघाला? एक लाख चाळीस हजार सहाशे आठ. आपण बावन्नचा तीन वेळेस गुणाकार केल्यानंतर पण एक लाख चाळीस हजार सहाशे आठ आपला घन निघू शकतो. पण आपल्याला त्यांनी काय सांगितलं आहे? विस्तार पद्धतीने करा, म्हणून आपल्याला हा विस्तार पद्धतीने करायचा आहे. आपण काय केलं? बावन्न पन्नास अधिक दोन म्हणजे बावन्न आले. मग आपण हे सूत्रामध्ये टाकलं त्याला. मग पन्नासचा घन किती आला? एक लाख पंचवीस हजार. मग एक लाख पंचवीस हजार आला, पन्नासचा किती आला? पंचवीसशे आला. आणि मग परत याचा दोनाचा चार आला आणि दोनाचा घन किती आला? आठ आला. ह्या तिघांचा गुणाकार पंधरा हजार आला. ह्या तिघांचा गुणाकार केला सहाशे आलं. मग एक लाख पंचवीस हजार अधिक पंधरा हजार अधिक सहाशे अधिक आठ म्हणजे आपला किती आला? एक लाख चाळीस हजार सहाशे आठ असा बावन्नचा घन निघाला आहे. आता आपण बघणार आहोत पाचवं उदाहरण. आता आपण बघत आहोत पाचवं उदाहरण. जसं आपण चौथं काढलं तसंच त्याच पद्धतीने आपण पाचवं पण काढणार आहोत. आता आपल्याला पाचवं उदाहरण कसं आहे? एकशे एक, एकशे एकचा घन दिलेला आहे. मग एकशे एकचा घन आणि आपण सूत्रात पण तसंच टाकणार आहोत. एचा घन अधिक तीन एचा वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग अधिक बीचा घन. आता आपण इथे शंभर अधिक एक म्हणजे किती झालं? एकशे एक झालं. आता आपण सूत्रात टाकून घेऊ त्याला. आपण सूत्रात टाकलं की आपल्याला सोप्या पद्धतीमध्येच येणार जमलते. मग आता एची किंमत म्हणजे शंभर आणि बीची किंमत म्हणजे एक. शंभरचा घन अधिक तीन गुणिले शंभर अधिक एक सॉरी गुणिले एक अधिक तीन गुणिले शंभर गुणिले एकाचा वर्ग अधिक एकाचा घन. अशा प्रकारे इथलं आपलं सूत्र जम झालेलं आहे. आता शंभरचा वर्ग किती येईल? किती येईल? शंभरचा घन दहा लाख अधिक तीन, शंभरचा वर्ग दहा हजार, शंभरचा वर्ग काढला. आता आपण आपण आता गुणिले एक अधिक तीन जसं तसं लिहून घेतलं, गुणिले शंभर, एकाचा वर्ग तसाच आणि एकाचा वर्ग पण तसाच. मग आता आपण ह्या सोप्या पद्धतीमध्ये सॉल्व केलेलं आहे. दहा हजार दहा लाख दहा लाख आपण जसं तसंच खाली घ्यायचं, अधिक ह्या तिघांचा गुणाकार करायचा. दहा हज तीन गुणिले दहा हजार गुणिले एक, तीन गुणिले शंभर गुणिले एक, ह्या तिघा तिघांचा काय करून घ्यायचा गुणाकार करायचा, म्हणजे आपल्याला सोपं पडतं. आणि इतकं सोपं आहे. तीन एक तीन, एक दोन तीन चार, जसे तसे झिरो खाली द्यायचे आणि अधिक तीन गुणिले शंभर गुणिले एक, परत तीन एक तीन आणि उरले किती दोन झिरो, म्हणून किती उत्तर येईल आपलं तीनशे अधिक एक, तीन एक तीन आणि राहिलेले दोन झिरो खाली घ्यायचे, परत तीनशे एक तीनशे आणि आलेले अमाऊंट खाली एक लिहून जसं तसं खाली लिहायचं. आता यांची काय करायची, एवढ्यांची बेरीज करायची. दहा लाखाची दहा लाख अधिक तीस हजार अधिक तीनशे अधिक एक. आता यांची काय करणार आहोत आपण बेरीज. यांची आपण सगळे बेरीज केल्यानंतर काय येईल मग दहा लाख, दहा लाख खाली घेतलं आणि तीस, दहा लाख तीस हजार तीनशे एक हे आलेलं आहे आपला एकशे एकचा घन. काय निघाला आहे आपला एकशे एकचा घन. आपण तसंच ज्या पद्धतीमध्ये एकशे एकचा तीन वेळेस गुणाकार केला तरी आपलं उत्तर दहा लाख तीस हजार तीनशे एक निघणार आहे. पण आपलं काय करायचं आहे, विस्तार पद्धतीमध्ये काढायचं आहे आपल्याला. म्हणजे सोप विस्तार पद्धतीत सूत्र टाकल्यानंतर आपलं विस्तार पद्धतीत निघत, सोप्या पद्धतीत निघतं. आता आपण बघणार आहोत सहावा प्रश्न. सोप्या पद्धतीमध्ये आपण आता सहावा प्रश्न बघूया. एक्स अधिक एक्स अपॉन एक्स तीन. आता सूत्रात टाकूया. एचा व घन अधिक तीन एचा वर्ग बी अधिक तीन ए बी अधिक बीचा घन. आता ए म्हणजे एक्स आणि बी म्हणजे वन अपॉन एक्स. आता सूत्रात टाकून घेऊ. एक्सचा घन अधिक तीन गुणिले एक्सचा वर्ग गुणिले वन अपॉन एक्स अधिक तीन गुणिले एक्स गुणिले वन अपॉन एक्सचा वर्ग अधिक वन अपॉन एक्सचा घन. अशा प्रकारे मध्ये आपण सूत्र टाकलेलं आहोत आणि आता आपण तसंच खाली घेणार आहोत त्याला एक्सचा घन अधिक तीन एक्स अधिक तीन एक्स घेतला जसं तसंच खाली तीन एक्स अधिक आता तीन आणि एक्स तीन एक तीन म्हणून तीन अधिक एक्स अधिक उरलेले अमाऊंट जशी तशी आपण खाली घेणार आहोत एक्सचा घन. अशा पद्धतीमध्ये आपलं चौथ्या सहाव्याचाही प्रश्नाचं उत्तर निघालेलं आहे सोप्या पद्धतीमध्ये. आपण काय केलं, हे कट झालं आपलं आणि हे पण कट झालं, राहिलं काय तीन गुणिले. आपण काय केलं, सूत्रामध्ये टाकलं, सूत्रामध्ये टाक हे पूर्णपणे सूत्रामध्ये टाकलं आणि त्याचा खाली विस्तार केला. एक्सचा घन जसं तसा खाली घेतला अधिक तीन एक्स तीन गुणिले एक्स म्हणून तीन एक्स घेतला अधिक वन अपॉन एक्स आणि वन अपॉन एक्स हे काय केलं आपण कट केलं. मग राहिलं काय आपलं तीन गुणिले एक्स, मग तीन ए तीन अपॉन एक्स अधिक वन अपॉन एक्स. अशा प्रकारे आपलं सहाव्याचाही उत्तर सोप्या पद्धतीमध्ये निघ काढलेलं आहेत. आणि आता आपण सातवा हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.